नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidarbh Raj तीन पाच आठ.
एक ऑगस्ट दोन हजार चोवीसचा सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठाचा जो निर्णय आहे, एस सी एस टी वर्गीकरणाचा निर्णय हा अतिशय संतापजनक असा निर्णय आहे. कारण स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतर अजूनही खऱ्या अर्थानं एस सी एस टी एकत्र आले नाहीत. तर आता हे सरकार हे S C S T S C S टीला वेगळं करायचा प्रयत्न करत आहे आणि या निमित्ताने सरकारचा हा आरक्षण बंद करण्याचा हा पूर्ण शंभर टक्के हा घाट आहे. आणि हा हा जे मनसुबे आहे त्या भारत भाजप सरकारचे, हे मनसुबे आम्ही कदापि पूर्ण होऊ देणार नाही. आणि हा जो क्रिमिलेयरचा विषय जो आहे, आरक्षणामध्ये क्रिमिलेयरची अट टाकणं हा खऱ्या अर्थानं आरक्षण संपवण्याचा सरकारचा हा मनसुबा आहे आणि मन हा मनसुबा आम्ही कदापि पूर्ण होऊ देणार नाही. आज दर्यापुरा दर्यापूर शहरात सर्वपक्षीय पक्षातर्फे आज बंदचं आयोजन करण्यात आलं होतं. पुढे जर सर्वोच्च न्यायालयानं हा जर निर्णय मागे घेतला नाही तर यापेक्षाही आम्ही मोठं कठोर बंद करू आणि या घटनेचा आम्ही तीव्र निषेध व्यक्त करतो.
सुप्रीम कोर्टाने जो एस सी एस टी आणि ओबीसी यांच्या वर्गीकरणाचा जो निर्णय घेतला तो आमच्या मते चुकीचा निर्णय आहे. शंभर वर्षाच्या अगोदर शाहू शाहूराजांनी पन्नास टक्के आपल्या राज्यामध्ये आरक्षण लागू केलं. याचा अर्थ असा नव्हता की त्या राज्यामधली गरिबी दूर व्हावी. आरक्षण हा गरिबी हटवाचा मुद्दा नव्हताच आणि नाही. आरक्षण हा सामाजिक सम समता निर्माण झाली पाहिजे, सामाजिक प्र सामाजिक प्रति सामाजिक समता निर्माण झाली पाहिजे, यासाठी खऱ्या अर्थाने या आरक्षणाचा हेतू होता. आणि त्याच हेतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय राज्यघटनेमध्ये हा एस सी आणि एस टीच्या आरक्षणाचा मुद्दा लावून धरला आणि खऱ्या अर्थानं जे विकासापासून न्यायापासून वंचित लोक होते त्या लोकांना या घटनेच्या माध्यमातून या ठिकाणी आरक्षण दिलं. परंतु सुप्रीम कोर्टाने कोणत्याही याचा विचार न करता याच्यामधूनच वर्गीकरणाचा विचार मांडला आणि आपापल्या राज्यांना त्यांचे अधिकार दिले. हा खरोखरच घटनेच्या विरोधातला निर्णय आहे. अजून शेवटच्या माणसापर्यंत आरक्षणाचे मुद्दे पोहोचले नाहीत. शेवटचा माणूस अजून आपल्या ज्या घटनाकाराचं जे स्वप्न होतं त्या स्वप्नापर्यंत पोहोचला नाही आणि इथं सर्वोच्च न्यायालयाने या हा निर्णय देऊन टाकला आणि हा माझ्या मते हा चूक होता. आणि या निर्णयाच्या विरोधात आज सर्वपक्षीय दर्यापूरमध्ये बंदचं आयोजन केलं होतं. या दर्यापूर बंदच्या आयोजनमध्ये सर्वपक्षीय सर्व संघटना, आंबेडकरी चळवळीतल्या सर्व संघटना सामील झाल्या होत्या आणि या बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. आणि इथल्या प्रतिष्ठानचे लोक असतील, प्रतिष्ठान असतील, व्यापारी असतील, सर्व वर्गांनी या याला भरभरून प्रतिसाद दिला आणि हा मोर्चा यशस्वी झाला. जर कदाचित याच्या विरोधात, सुप्रीम कोर्टाच्या विरोधात संसदेने जर कायदा केला नाही तर याच्यापेक्षाही या आंबेडकरी चळवळीच्या माध्यमातून आंदोलन करण्यात येईल, असा मी या ठिकाणी आजच्या या निमित्ताने इशारा.
हा जो संपूर्ण देशव्यापी बंद पुकारलेला आहे, त्यामध्ये आपल्या दर्यापूर शहर सर्व पक्षीय पक्षांच्या वतीने बंद ठेवण्यात आलं आणि हे बंद पुकारलं. या बंदमध्ये बंद कशासाठी, तर हा जो सुप्रीम कोर्टाने जो सात न्यायाधीशांच्या पीठाने जो सात न्यायाधीशांच्या पीठापैकी जो सहा न्यायाधीशांनी जो एक निर्णय दिला आहे की एस सी एस टीचं वर्गीकरण करून त्यामध्ये एस सीला क्रिमिनलची अट, नॉन क्रिमिनलची अट लावणे हा जो घाट घातलेला आहे, हा एक प्रकारचा आरक्षण हटवण्याचा, आरक्षण समाप्त करण्याचा घाट आहे आणि संविधानाला तसं न बदलवता या माध्यमातून हात घालून संविधान संविधानाचा संविधानाला छेडछाड करून या हे आरक्षण हटवण्याचा हा घाट घातलेला आहे. आणि यामधून S C S T S C S टीला म्हणजे जे आरक्षण आहे त्या आरक्षणातून एस सी एस टीचा विकास झाला, तो त्यांना विकास थांबवायचा आहे. आणि अशा या संतापजनक निर्णयाचा आणि एस सी एस टीच्या विरोधातल्या या निर्णयाचा आम्ही निषेध करतो आहे. आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीने वतीने निषेध करतो आहे. आणि हा जर निर्णय या सरकारने नवीन अध्यादेश आणून जर मागे घेतला नाही तर या देशात किंवा आपल्या दर्यापुरात या संपूर्ण देशात यापेक्षाही मोठ मोठं आंदोलन पेटल्या जाईल आणि याची काय याची सर्व जबाबदारी ही सरकारची असेल. त्यामुळे हा आदेश हा जो आदेश आहे सुप्रीम कोर्टाचा, हा मागे घेऊन हा आदेश रद्द करावा अशी आमची मागणी आहे.